नाशिक, ईदगाह मैदानावर फडकला पॅलेस्टाईनचा झेंडा. दिल्ली, राहुल गांधी म्हणतात विधानसभा निवडणुकीत फिक्सिंग. मुंबई, महाराष्ट्राने नाकारले आता बिहारही बाहेरचा रस्ता दाखवेल, बावनकुळे यांचा राहुल गांधींना टोला. पुणे, राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतं मिळत नाहीत, शरद पवार. मुंबई, राज उद्धव एकत्र या, शिंदेंची शिवसेना हे भाजपप्रणीत, गजानन कीर्तिकर. पिंपरी चिंचवड, फक्त 10 मिनिटात IT पार्कचा झाला वॉटर पार्क. मुंबई, मातोश्रीवर चाललोय, राज ठाकरेंनी घेतली पत्रकारांची फिरकी. मुंबई, उद्धव ठाकरेंचा मुलगा पावसाळ्यात जेलची वारी करू शकतो, नितेश राणे. मेरठ, ऑनर किलिंग, आई आणि भावाने गळा दाबताच मामानं गळा चिरला. बंगळुरू, कोहलीच्या फॅनचा रक्तरंजित खेळ, स्वतःच्या रक्ताने विराटच्या पोस्टरला टिळा.